नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज सांगणार आहे. आपण बघतो की अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला मोठं पावसाळी वातावरण तयार होत आहे. यातून एखादी वादळी सिस्टम तयार होईल असा आपला प्राथमिक अंदाज आहे. उत्तर भारतात WD सक्रिय होत आहेत, त्यामुळे थंडीच्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता राहील. भारताच्या दक्षिण टोकाला जरी पावसाळी वातावरण तयार झालं असलं तरी महाराष्ट्रात कुठल्याही प्रकारचं ढगाळ वातावरण किंवा पावसास अनुकूल स्थिती नाही आणि त्यामुळे थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे. सुरुवातीला आपण असं बघत होतो की महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट येणार आहे. सध्या थंडीचं प्रमाण जरी सरासरीपेक्षा वाढलं असलं तरी प्रत्यक्षात थंडीची लाट महाराष्ट्रामध्ये दाखवलेली नाही. इतर राज्यांमध्ये म्हणजे छत्तीसगड, मध्य प्रदेश, दिल्ली, पंजाब, हरियाणा, राजस्थानचा पूर्व भाग, उत्तराखंड, जम्मू, लेह लडाख, काश्मीर या सर्व भागात थंडीची लाट आहे. विदर्भाच्या उत्तरेकडून आणि उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून जे तालुके येतात यामध्ये थंडीची लाट कायम असणार आहे. थंडीच्या लाटेचा प्रभाव जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये असण्याची शक्यता आहे. 23 तारखेला आपण बघतो की जळगाव, जालना, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या काही भागामध्ये थंडीची लाट कायम असणार आहे. 27 तारखेपासून महाराष्ट्रातील थंडी कमी होण्यास सुरुवात होईल. 28 तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून थंडी कमी होईल, परंतु उत्तरेकडील भागात थंडीची लाट कायम असणार आहे. 29ला देखील महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थंडीची लाट कायम राहील. दक्षिणेला मात्र थंडीचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होणार आहे. पावसासंदर्भातला अंदाज आपण JFS मॉडेलचा बघितला तर एक वादळी सिस्टम 25 तारखेला श्रीलंकेच्या दरम्यान तयार होण्याचा अंदाज देण्यात आला आहे. या वादळी सिस्टमचा प्रभाव केरळ, तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश या भागात पडण्याची शक्यता 26 तारखेला आहे. 27 तारखेला मात्र दोन भागात विभागून ते बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्रात सरकेल असा JFS मॉडेलचा अंदाज आहे.
इतर मॉडेलचा अंदाज मात्र केवळ बंगालच्या उपसागरात याचा प्रभाव राहण्याचा आहे. आपण बघतो की JFS मॉडेलने हे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात सक्रिय राहण्याचा अंदाज 28ला दिलाय. आज पहिल्यांदा ढगाळ वातावरण महाराष्ट्रामध्ये 29ला होण्याचा अंदाज JFS मॉडेलने दिला आहे आणि दोन्ही समुद्रांमध्ये वादळी परिस्थिती प्रभावी राहील असा देखील अंदाज आहे. आपण स्कायमेटचा अंदाज बघितला तर 25 तारखेला श्रीलंकेच्या दरम्यान बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला वादळी परिस्थिती निर्माण होईल हा अंदाज कायम आहे. याचा प्रभाव तामिळनाडू, केरळवर 26 तारखेला पडणार आहे. संपूर्ण बंगालचं उपसागर हे व्यापणार आहे. 27ला आपण बघतो संपूर्ण बंगालच्या उपसागरामध्ये याचा प्रभाव पडण्याचा अंदाज आहे आणि त्या दरम्यान केरळ, तामिळनाडू, कर्नाटकच्या काही भागामध्ये प्रत्यक्ष पावसाचा प्रभाव सुरू होईल. मात्र 28ला स्कायमेटने मात्र असं दाखवलंय की याचा प्रभाव भूभागावर फार कमी राहणार आहे. 29ला काही अंशांनी हे भूभागाच्या दिशेने सरकत आहे. संपूर्ण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसाळी वातावरण राहील. 30 तारखेला आपण बघतो की अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी पावसास अनुकूल वातावरण राहणार आहे. 1 डिसेंबरला दोन्ही समुद्रांमध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. मात्र 2 तारखेपर्यंत महाराष्ट्रात स्कायमेटने पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही. ECMWF मॉडेलनुसार आपण जर अंदाज 25 तारखेपासून घेतला तर बंगालच्या <clears throat> उपसागराच्या दक्षिण टोकाला वादळी सिस्टम तयार होणार हे अनुमान कायम आहे. 26 तारखेला दक्षिण भागावर त्याचा परिणाम सुरू होईल. तामिळनाडूमध्ये खास करून याचाही अंदाज कायम आहे. ECMWF मॉडेलने मात्र ही वादळी सिस्टम विशाखापट्टणम आणि विजयवाडाच्या दरम्यान धडकण्याचा अंदाज दिला आहे. त्या दरम्यान दक्षिण भारतात त्याचा प्रभाव सुरू होईल. 28 तारखेला दक्षिणेतील अनेक राज्यांमध्ये मोठं पावसाळी वातावरण राहणार आहे. 29 तारखेला संपूर्ण कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश या भागात या वातावरणाचा प्रभाव जाणवणार आहे. या मॉडेलनुसार आपण या वादळी सिस्टमचा धावता अंदाज जरी घेतला तरी याचा दक्षिण भारतावर प्रभाव पडत असला तरी जसं हे भूभागावर येईल तसा याचा परिणाम कमी होईल आणि नंतर साधारण 30 तारखेच्या दरम्यान महाराष्ट्राच्या दक्षिणी भागामध्ये म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागात थोडं वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे.
आणि हे वातावरण 1-2 तारखेला असण्याची शक्यता आहे. नंतर याचं वातावरण कमी होतं आहे, मात्र आपण साधारण 4 डिसेंबरला बघतो की दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरणाचा अंदाज येतोय. त्या दरम्यान उत्तर भारतातही WD असणार आहे. दरम्यान GFS मॉडेलने मात्र इथे 30 आणि 1 तारखेला महाराष्ट्रात मोठी ढगाळ परिस्थिती, पावसाचा अंदाज दिलेला आहे. जवळपास हा अंदाज मध्य भारतापर्यंत आहे. वाऱ्यांच्या स्वरूपामध्ये या वादळी सिस्टमचा आपण जर थोडक्यात धावता अंदाज घेतला, आपण बघतो तीव्र स्वरूपाचं वादळ किंवा एक डिप्रेशन 25-26च्या दरम्यानच बंगालच्या उपसागरात तयार होईल. 29 नोव्हेंबरपर्यंत महाराष्ट्रात कोणत्याही प्रकारचा पावसाळी अंदाज देण्यात आलेला नाही. सध्या महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट सुरू झाली आहे. बऱ्याच भागामध्ये म्हणजे पुणे, सातारा, बीड, लातूर, अकलूज या भागामध्ये किंवा अकोल्यामध्ये 16 अंश सेल्सिअस तापमान झालं आहे. इतरत्र 17 अंश सेल्सिअस तापमान आहे. तर गोंदियामध्ये 15 अंश सेल्सिअस तर गडचिरोलीत 14 अंश सेल्सिअस तापमान आज नोंदलं गेलं आहे. उद्या महाराष्ट्रामध्ये मालेगाव, अहिल्यानगर, बीड, पुणे, अकोला, लोणार, पुसद या सर्व भागामध्ये 16 अंश सेल्सिअस तापमान असणार आहे. उपसागरात तयार होत असलेली वादळी सिस्टम ही दक्षिण भारतावर प्रभावी ठरणार आहे. साधारणपणे सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात याचा प्रभाव 29 नंतर पडण्याची शक्यता आहे. हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.